ग्रेव्ही अशी बनवा की त्या ग्रेव्हीचा उपयोग आपल्याला दुसऱ्याही भाजीला होईल. म्हणजे हेच की एकदा बनवून ठेवली ती नंतरून तुम्ही दोन तीन दिवसांनी तिचा वापर करू शकता. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त अशा चवीची मी आज शेवभाजी दाखवलेली आहे. चला लगेच सुरुवात करू. कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण हे आपले नेहमीचे पदार्थ आणि त्यात शहाजिरे, मिरे, लवंगा, दालचिनीचे तुकडे, त्रिफळा, हे बघा एकच घेतलेला आहे तो, आणि बडीशोप, खसखस, ती तशीच कच्ची आपल्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायची. तर येथे मी तुम्हाला परत एकदा सांगते की मी ग्रेव्ही दोन ते तीन भाज्यांची बनवू राहिली आहे आणि आज एक भाजी दाखवणार आहे. ती कच्चे सगळे जे मसाले आहे ते त्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यात घेतले, त्यातच कांदा घेतला, त्यातच आलं, लसूण, टॅमॅटो घेतले. हां, हे व्यवस्थित चिरून मस्त त्याची ग्रेव्ही बनवून ठेवा. थोडी कोथिंबीरही टाका, थोडं खोबरंही टाका अशा पद्धतीने. तर हे बघा दिसतंय ना, आता भाजलेलं नाही म्हणून त्याला विशेष कलर आलेला नाही. तर आपल्याला मसाला परतवताना हे आपल्याला दोन ते तीन पानं टाकायचेच आहे, तेजपानं. तर चला आपल्याला ती ग्रेव्ही बनवून ठेवायची पण आहे आणि भाजी बनवायची आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते मैत्रिणींनो, भाजी खरंच खूप छान झालेली आहे. तर हिंगाची फोडणी द्या, मोहरी नाही टाकली तरी चालेल इथे, हिंगाची फोडणी द्या आणि जिरे, हळद, फक्त ही कलरची मिरची आहे, अगदी लाल कलर, आणि ते दोन ते तीन छोटे छोटे तेजपानं आणि त्यामध्ये ती ग्रेव्ही. आता ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. म्हणजे सतत अर कमी गॅस करून जवळजवळ अर्धा मिनिट व्यवस्थित परतून घ्या आणि परत अर्धा मिनिट कमी गॅसवर थोडीशी वाफवा, जेणेकरून ती ग्रेव्ही छान होईल आणि ती टिकेल नंतरूनच्या भाजीसाठीही. हे बघा मी झाकण ठेवून थोडीशी अशी व्यवस्थित गदगदा शिजून घेतली तुम्हीही. आणि आता आपण ही काढून घेणार आहे आणि जितकी लागणार आहे तितकी मी ती भाजीला वापरून दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेवभाजी बनवू शकता, मसाला भेंडी बनवू शकता, मसाला एकत्र केलेल्या भाज्या बनवू शकता. हे बघा आता सर्व मसाले त्यात टाकलेले आहे. मग ह्या मसाला ह्यात फोडणीत काय टाकायचं, तर इथे तुपाची किंवा बटरची फोडणी द्या, मस्त मोहरी टाका, नंतर त्यामध्ये थोडंसं मटण मसाला टाका, थोडासा किचन किंग मसाला टाका आणि धना पावडर टाका, हां आठवणीने, आणि ती कमी गॅसवर व्यवस्थित परतून घ्या. इथे मी तुपाचीच फोडणी दिलेली आहे, तुम्ही तेलाची दिली तरीही चालेल. आता त्या ग्रेव्हीपैकी मी थोडीशी ग्रेव्ही येथे शेवभाजीला वापरणार आहे. तर एक लक्षात ठेवा, आपण कच्चे मसाले वापरलेलेच होते म्हणून जी पावडर केलेला जो मसाला आहे तो कमी वापरायचा, पण जो मी तुम्हाला सांगितला ते थोडे थोडे वापरायचे, जे असे की किचन किंग मसाला आणि थोडासा मटण मसाला, आणि घरातीलही थोडा टाकला तरी चालेल, पण प्रमाणातच घ्या, कारण कच्चे मसाले भरपूर असे टाकलेले आहे.
आता परत एकदा ते व्यवस्थित परतून नंतर त्यामध्ये पाणी घालून घ्या. आता ऑलरेडी आपण मसाला व्यवस्थित ब ग्रेव्ही छान भाजून घेतलेलीच होती, म्हणजे तळून घेतलेलीच होती, तेव्हा इतका वेळ लागणार नाही. हे बघा, पाहिजे तितकं पाणी टाका, चवेपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर मस्त अशी उकळी येऊ द्या. उकळी आली की लगेच त्यामध्ये शेव सोडा. बघितलं ना कसा कलर आलेला आहे, मस्त असं खमंग वास सुटला आहे घरामध्ये, सर्वांना घाई झालेली आहे केव्हा खाईल. आता ही अशा प्रकारची गे ग्रेव्ही तुम्ही हुसळ म्हणजे मिसळीला सुद्धा वापरू शकता, बटाट्याला सुद्धा वापरू शकता आणि मस्त भरलेल्या वांग्यालाही वापरू शकता. हे बघा, इथे मी साधी शेव टाकलेली आहे. आता दिवाळीची शेवही भरपूर उरलेली आहे, पण तुम्हाला सांगते भाजी मस्त अशी झाली. दिवाळीच्या उरलेल्या शेवचे बरेच पदार्थ दाखवलेले आहे, ते तुम्ही बघितले का? आठवणीने आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक करा. असं समजा की मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे. तर हे बघा, मस्त आता कोथिंबीर टाकून दोन मिनिट कमी गॅसवर वाफून घेणार आणि सर्वांना वाढणार. मग ती तुम्ही पावाबरोबर खा, भातावर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा. आणि हे बघा, दुसऱ्या ग्रेव्हीची मी मस्त भेंडीची भाजी बनवली.